कोरोनानंतर दरवर्षी माहेरून पैसे आण म्हणून विवाहितांचा छळ होत असल्याच्या शेकडो तक्रारी पोलिसात दाखल होत आहेत. दुसरीकडे मोबाईल व सोशल मीडियावरील ओळखीतून मैत्री, प्रेम आणि आणखी काही आमिष यातून महिला, तरुणी, अल्पवयीन मुली पळून जाणे किंवा पळवून नेण्याचे, बेपत्ता होण्याचे प्रमाण ही लक्षणीय आहे. शहर ग्रामीणमधील 18 वर्षावरील 4876 महिला तर 900 अल्पवयीन मुली मागील 3.5 वर्षात बेपत्ता झाल्या आहेत. धक्कादायक बाब म्हणजे 927 महिला, तरुणी व 82 अल्पवयीन मुली अजूनपर्यंत पोलिसांना सापडलेल्या नाहीत. घरात कोणी नसताना किंवा घरातील कोणालाही काहीही न सांगता रात्रीच्या वेळी किंवा दुपारी महिला, तरुणी, अल्पवयीन मुली घरातून बाहेर जातात. अनेकदा महाविद्यालयात गेलेल्या मुली पुन्हा घरी आलेल्या नाहीत. कुटुंबातील वातावरण, चुकीच्या मित्रमैत्रिणींची संगत, सोशल मीडियातून अनोळखी व्यक्तीशी झालेली ओळख व त्याच्या आमिषात फसलेल्या महिला, तरुणी व अल्पवयीन मुलींचा त्यात समावेश आहे.